नमस्कार मित्रांनो, एका मिळकतीच्या सातबाराच्या उतार्याचे क्षेत्र उदाहरणार्थ 10 एकर आहे आणि त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर 5 भावांची नावं आहेत किंवा 5 सहहिस्सेदारांची नावं आहेत आणि एकाखाली एक नावे त्या सातबाराच्या उतार्यावर लिहून सर्वात मिळून समाईक क्षेत्र 10 एकर अशी त्या मिळकतीच्या उतार्यावर नोंद आहे. ती नोंद जी आहे ती मिळकत ज्यांची पूर्वी होती ते मयत झाले म्हणून वारस म्हणून नोंद लागलेली आहे आणि आपसात संमतीनं सर्वजण जे आहेत ते आपापला हिस्सा वहिवाटीत आहेत, उपभोगत आहेत. प्रत्येकाने आपल्या क्षेत्रामध्ये डेव्हलपमेंट केलेली आहे. कुणी बोर पाडलं आहे, कुणी विहीर पाडली आहे, कुणी घरं बांधलेली असतील आणि मिळकतीचा उतारा मात्र समाईक क्षेत्र दाखवतोय. तर अशा वेळी जेव्हा वाद होतील तेव्हा सातबाराचा उतारा ग्राह्य धरला जाईल का? प्रत्येकजण जे ज्यांचं वेगवेगळे हिस्से आहेत परंतु त्यातल्या कुणी जर वाद केला आणि तो तोंडी स्वरूपामध्ये फक्त आपल्याकडे वहिवाटी असतील, कागदोपत्री स्वतंत्र वहिवाटीचा कोणता पुरावा नसेल, तर या दोन्हीपैकी साधारणपणे काय ग्राह्य धरलं जातं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा एखादी मिळकत ही एकत्र कुटुंबाची असते, समायिकात असते किंवा समायिक खरेदी घेतलेली असते, त्यावेळी त्या मालकांची नावं जी आहेत ती मिळकतीच्या उतार्यावर लागतात. 2, 3, 4, 5 नावं असतात आणि त्या उतार्यावर त्या नावांच्या समोर जे आहे ते एक समायिक क्षेत्र म्हणून त्या संपूर्ण क्षेत्राचं मिळकतीचं जे क्षेत्र आहे तर ते क्षेत्र नमूद केलं जातं. आपसात गोडीचे संबंध असतात, त्यामुळं प्रत्येकजण तू इथून खा, मी इथून खातो असे म्हणून आपसात तोंडी संमतीने वाटप करून घेतात. प्रत्येकाचं छान चाललेलं असतं. त्यांच्यापैकी कुणीतरी एक किंवा दोन सहिस्सेदार हे विहीर पाडतात, बोर पाडतात, काही वेळा घरं बांधतात आणि ती त्यांची मिळकत डेव्हलप करतात. इतर सहिस्सेदार जे आहेत जे तोंडी वाटपाने वहिवाट करीत आहेत तर ते जे आहेत तर त्यांना काही कर्ज असतात, काही अडचणी असतात, शेतीकडे दुर्लक्ष होतं आणि त्यांची मिळकत आहे ती तेवढी प्रोडक्टिव्ह बनत नाही, बागायत होत नाही. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये वाद होतात, वाद झाल्यानंतर या मिळकतीचं वाटपच झालेलं नाही आणि या मिळकतीमध्ये वाटप होऊन मिळावं, जी डेव्हलपमेंट केलेली आहे ती सर्व आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या केलेली आहे असं म्हटलं जातं. न्यायालयामध्ये वाटपाचे दावे दाखल होतात आणि वाटपाचे दावे दाखल झाल्यानंतर आपण असं म्हणतो की आमचं तोंडी असं ठरलेलं आहे, मला या बाजूची मिळकत जी आहे ती तोंडी दिलेली आहे, त्याच्यामध्ये मी विहीर पाडलेली आहे, त्याच्यामध्ये मी बोर पाडलेली आहे. आपण विहीर पाडलेली, बोर पाडलेला स्वतंत्र असा पुरावा असेल तर आपण माननीय न्यायालयाला विनंती करू शकता की तो हिस्सा जो आहे तो माझ्या हिस्स्यात टाकण्यात यावा. परंतु जर आपल्याकडे पुरावा नसेल कोणत्याही गोष्टीचा तर जे उतार्यावर समाईक क्षेत्र म्हणून लिहिलेलं आहे तर ते उतार्यावरचं समाईक क्षेत्र हे समायिकातच आहे. सर्वजण समायिकातच ती मिळकत वहिवाट करतात आणि त्यामध्ये ज्या डेव्हलपमेंट झालेल्या आहेत त्याच्यामध्ये घरं बांधणं असो, मिळकतीमध्ये विहिरी पाडणं असो, बोरवेल करणं असो, पाईपलाईन करणं असो, या सर्वसुद्धा गोष्टी या सर्वांनी समायिकात केलेल्या आहेत असंच मानण्यात येतं. कारण त्याबद्दल आपल्याकडे लेखी पुरावा नसतो. कारण जेव्हा लेखी आणि तोंडी पुरावा हे दोन्ही समोरासमोर येतात तेव्हा सकृत दर्शनी जे आहे, प्रायमा फॅसी, हे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स जो आहे त्याला महत्त्व जास्त दिलं जातं, ना की तोंडी. कारण तोंडी गोष्टी ज्या आहेत त्या सिद्ध करणं हे अवघड असतं. म्हणून जेव्हा मिळकत समायिक असेल, त्यामध्ये अनेक लोकांचे हिस्से असतील, उतार्यावर क्षेत्र समायिकात दाखवलेलं असेल आणि आपलं वाटप झालेलं नसेल, आपण कागदोपत्री दिशा फिक्स करून घेतलेल्या नसतील, तर त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याच्या पूर्वी इतरांची संमती घ्या. मिळकतीचं वाटप करत असताना हाच हिस्सा माझ्या वाटणीला टाकण्यास सर्वजण तयार आहेत असे म्हणून त्यांच्या सह्या संमती घ्या. आपण त्यामध्ये जे डेव्हलपमेंट्स कराल त्याबद्दलचा कागदोपत्री पुरावा आपल्याकडे ठेवा. आणि आपण जर असं नाही केलं तर आपण लाखो रुपये घालवून जी डेव्हलप केलेली मिळकत आहे ती वाटपामध्ये दुसऱ्याच्या हिश्श्याला सुद्धा जाऊ शकते. त्याच्या एकमेव कारणाने म्हणजे आपल्याकडे त्याबाबत कोणताही पुरावा नाही आणि मिळकतीचा उतारा तर एकत्रित आहे. अपेक्षा करतो की आपण ही काळजी घ्याल आणि कोर्ट कचेरी टाळाल. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला या लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. मी ॲडमिन ॲडव्होकेट कैलास नाईक.